मनुष्याला रोज किती तास झोपायला पाहिजे? तुमचे ऑप्शन आहेत ए 6 तास, बी 8 तास, सी 9 तास, डी 11 तास. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 8 तास. 8 तास मनुष्याला झोपायला पाहिजे. समोरचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये कोणत्याही प्रकारचे तुरुंग नाही? ऑप्शन आहेत ए जपान, बी चीन, सी नेदरलँड, डी नेपाळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी नेदरलँड. समोरचा प्रश्न, कोणत्या फळाला भारतीय डॉक्टर म्हणतात? ऑप्शन आहेत ए आंबा, बी केळी, सी आवळा, डी सफरचंद. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी आवळा. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव कोणता आहे? ऑप्शन आहेत ए गणेश उत्सव, बी होळी, सी नवरात्र, डी दीपावली. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए गणेश उत्सव हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव आहे. समोरचा प्रश्न, राजमुद्रेवर खालीलपैकी कोणते ब्रीदवाक्य आहे? ऑप्शन आहेत ए जय हिंद, बी सत्यमेव जयते, सी भारत माता की जय, डी यापैकी नाही. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी सत्यमेव जयते. समोरचा प्रश्न, 5 रुपयाची नोट कोणत्या साली बंद झाली? ऑप्शन आहेत ए 2001, बी 2003, सी 2007, डी 2009. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 2009 साली 5 रुपयाची नोट बंद झाली. समोरचा प्रश्न, भारतामध्ये प्रदूषित नद्यांची सर्वात जास्त संख्या कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहेत ए पंजाब, बी मिझोरम, सी महाराष्ट्र, डी मध्य प्रदेश. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी महाराष्ट्र. समोरचा प्रश्न, जगातील कोणता असा देश आहे जिथे एकही शेत नाही? ऑप्शन आहेत A America, B Germany, C Singapore, D Japan.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी सिंगापूर. समोरचा प्रश्न, कोणत्या देशात सर्वात जाड लोक राहतात? ऑप्शन आहेत A Russia, B Bharat, C America, D Qatar. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी अमेरिका. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्णान्न म्हणून ओळखला जातो? ऑप्शन आहेत ए दूध, बी पाणी, सी तूप, डी सोयाबीन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए दूध. दूध हा पूर्णान्न म्हणून ओळखला जातो कारण त्यामध्ये सर्व प्रकारचे पोषक तत्वे असते जे आपल्या शरीरास आवश्यक आहे. समोरचा प्रश्न, संगणकाचा मेंदू कशास म्हणतात? ऑप्शन आहेत A keyboard, B monitor, C CPU, D floppy disk. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी CPU. शेवटचा प्रश्न, जगात असा कोणता देश आहे ज्याच्याजवळ मेंदू नसतो? ऑप्शन आहेत A ice fish, B jellyfish, C व्हेलमासा, D बेडूक. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी जेलीफिश. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.